होईल का वारी अशी? नाही होणार, लक्षात घ्या. त्यामुळे ज्याला सवय आहे ना त्याने इकडे या आणि ह्या अगदी या कुंडामध्ये टाकून द्या. अरे लबाड लांडगे ढोंग करते, वारी करायचं सांग करते. वारी ही फेरी होईल. तंबाखू, गोवा, गुटखा, मावा, बिडी, सिगारेट ओढू नका आणि कोणाला ओढून देऊ नका. माऊली भक्तांनो, जर आपण तंबाखू खाल्ली तर कॅन्सर होईल, लक्षात घ्या. जर आपण दारू पिली तर आपला लिव्हर खराब होईल. तर कृपा करून हात जोडून नम्र विनंती आहे की या वारीमध्ये आलेल्या सर्व माऊली भक्तांना नम्र विनंती आहे की कृपा करून आपल्या दिंडीमध्ये कोणालाही व्यसन करून देऊ नका. ही वारी नसून फेरी होईल, लक्षात घ्या. अरे लबाड लांडगे सहन करते, वारी करायचं सहन करते. तंबाखू, गोवा, गुटखा, मिश्री खाऊ नका. एक वेळ पोहे खा, शेंगदाणे खा, बेदाणे खा, अननस खा, फणस खा, पण तंबाखू खाऊ नका, गोवा खाऊ नका, मिश्री लावू नका, दारू पिऊ नका. सर्व.